विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले असल्यानं सर्वच राजकीय नेते जोरदार प्रचार करताना दिसत आहेत. प्रचारामध्ये साहजिकच शाब्दिक वार पलटवार यांना धार चढल्याचं पाहायला मिळतंय. Aditya Thackeray आणि शिवसेना नेते रामदास कदम यांच्यामध्ये जोरदार वार पलटवार सुरू आहेत. रामदास कदम यांच्यावर जहरी टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे. कदमांनीही आदित्य यांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. बघूया.
तर आपलं सरकार येत आहे, त्यांना बर्फाच्या लादीवर झोपवण्याची जबाबदारी ही माझी असेल.
दापोलीच्या सभेत आदित्य ठाकरेंनी शिवसेनेचे नेते रामदास कदम यांच्यावर केलेली टीका कदमांना चांगली झोंबली आहे. आदित्य यांच्या टीकेला रामदास कदमांनी जशास तसं उत्तर दिलं. बर्फाच्या लादीवर झोपवण्याची भाषा करतोस, तुझी लायकी आहे का असं बोलण्याची, असा थेट हल्लाबोल कदमांनी आदित्य ठाकरेंवर केलाय. तसंच पुन्हा सत्ता आल्यास दिशा सालियन प्रकरण काढण्याची धमकीही दिली आहे.
मी नसतो तर तुझ्या बापाची चड्डी पिवळी झाली असती, त्याला विचारून घे. आणि मग लादीवरती झोपायच्या गप्पा मारतो, तुझ्या अवकात नाही तेवढी. आधी लग्न करून बघ, मग तुला कळेल. विभागाचे मंत्री होतो, पोलीस खातं मी चालवलंय, मला माहिती आहे कुणाला लादीवर झोपवायच्या, कुणाच्या लालबंद्या करायच्या, कुणाच्या कुठं फटके द्यायचे, कुणाला कशी काढायची. तुला अजून फार दिवस बघायचे आहेत, फार पावसाळे काढायचे आहेत.
Aditya Thackeray यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार संजय कदम यांच्या प्रचारासाठी सभा घेतली होती. यावेळी Aditya Thackeray यांनी रामदास कदमांवर जहरी टीका केली होती. मी लहानपणापासून अनेकांना काका म्हणत होतो, आपलं सरकार येतंय, त्यांना बर्फाच्या लादीवर झोपवण्याची जबाबदारी माझी असेल, असा इशारा आदित्य ठाकरेंनी दिला होता.
खास असेच मतदारसंघ निवडले, हिंमत द्यायला, ताकद द्यायला, कारण आम्ही तर लढत आहोत, दिल्ली शहराच्या विरुद्ध लढत आहोत, गुजरातमधून जे आक्रमण करतात त्याच्या विरुद्ध लढत आहोत. मी फक्त तुम्हाला सांगतोय, जर तुमच्यावर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला, तुमच्यावर कोणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, तर आपलं सरकार येत आहे, त्यांना बर्फाच्या लादीवर झोपवण्याची जबाबदारी ही माझी असेल.
रत्नागिरी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. 2019च्या निवडणुकीत सर्व जागा शिवसेनेच्याच निवडून आल्या होत्या. आता 2024च्या विधानसभा निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. त्यातच ठाकरे कदम यांच्यात झालेल्या शाब्दिक वारामुळे जिल्ह्यातलं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. प्रणव पोळेकर, zee 24 taas, Ratnagiri.
Zee 24 Taas.